जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता.
तर आता आहे उद्या, सगळ्यांना माहीतच आहे उद्या काय आहे. तर उद्या आहे नागपंचमी.
तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, तर उद्या नागपंचमी सण येणारच आहे आपली इथं. आणि उद्या नागपंचमी सण असल्यामुळं तर म्हणजे आपलं चालू राहतं तयारी आवरायची, आणि तशीच आमची तयारी चालू आहे आवरायची. म्हणजे सकाळपासून आवरीत होतो, तर व्हिडिओ काढायला टाइम नाही भेटला, पण आता थोडासा टाइम भेटला आता, तर म्हणलं चला लगेच व्हिडिओ काढून घेऊ.
आणि सकाळपासून सणासुदी काय झालं शंभूला?
शंभू नको.
आणि सण सुद्धा असल्यावर कसं राहतं आपलं, का घरची धावपळ राहती, आवरायचं हे थोडंफार, घरातलं पण घरकाम आवरीत राहतो आपण. तर आमचं पण दोघींचं सकाळपासून तेच चालू होतं आज. तर घरातली पण सगळे म्हणजे थोडेफार असं आवरून झालेलं आहे आमचं, आणि काही बाकी आहे अजून.
आणि म्हणजे आमच्या इथं असं राहतं, कोणता पण सण आला ना, घरातलं आवरायचं, म्हणजे भांडे बिंडे, घरातलं फरशी ते सगळं पुसून पासून, डबे ते सगळे धुवून ते काढायचे, असं आमच्या प्रत्येक सणाला राहतं. आणि उद्या सण असल्यामुळं आमचं आज सकाळपासून तेच चालू होतं.
तर बघा, आमचं घरातलं चालू होतं आवरायचं, आणि सोनपापडी पा शंभून दोघं जण काय चालू आहे त्यांचं. अरे ते ठेवून द्यायचंय घरात, ते ठेव चाल. ते ब्लँकेट ते कशाला काढलं? आणि शंभूची झोळी आत अजून सोडलेलीच नाही, कारण आताच तो झोपेतून उठलेला आहे. तर बघू कविताच काय चालू आहे अजून. इकडचं पण बाकी घरातलं पण आवरायचं चालूच होतं आज. तर इकडं पण आम्ही सकाळी सकाळी आज थोडंसं लवकरच आवरलं, म्हणजे मग म्हणलं नंतरून पाऊस पण येतो, नंतरून बाकी भांडे कुंडे काही आवरत नाही. कविता, किती राहिलं ग?
थोडंच राहिलं ना आता.
हा ना, बरं पटकन झालं पाहिजे आपल्याला, बाकी बी नंतर काम आहे आपले.
हा ना. तर हे पहा, आम्ही सकाळपासून आज म्हणजे भरपूर लवकर उठलो होतो. तर सकाळपासून आता आमचे चार रूम आहे आणि चार रूमामधलं पण सगळं आवरत आलेलं आहे. आता फक्त शेवट एक लास्ट एक रूम राहिलेली आहे. तर आज आम्ही एवढे सगळे डबे धुवून आणि पुसून पासून बेडवर पण सगळं आवरून हे झालेलं आहे. आणि आता फक्त मांडीतले बरणे पुसायचे राहिले आता.
ते बी पटकन आहे ना, थोडंसं निरमास पाणी करून आणि चांगलं पुसून घेतलं आता मग कोरड्या व्हायला इकडं ठेव, हे बाई या साईडला इकडं बेडवर, म्हणजे मग आवरून जाईन पटकन. आणि इकडं हे वरती डाळीन ते वरतीच ठेवलेलं आहे का?
डाळिंब ते वरती ठेवलेलं आहे, आपलं जिना आहे वरती जायचा.
बरं झालं मग.
तर आता आम्हाला वरती जायचंय आणि चला आता आपण लगेच वरती जाऊ. तर वरती पण आपल्याला पाहायचंय, म्हणजे आपण सकाळी जे कपडे वाळू घातले ते का, ते वाळेल आहे का नाही. सुकले का काही गोदाड्या?
हे काय आता सकाळपासून वाळत घातलेल्या, मग थोड्याफार सुकल्या असतील ना. तिकडल्या साईडला आहे ना, पलटी करून टाकी ते, म्हणजे मग आहे ना, हे होऊन जाईल, वाळतील ना.
हा. आणि आज म्हणजे सकाळी सकाळी आम्ही दर्शी गोदाड्या धुवून टाकल्या त्या. आणि
भरपूर दिवस झाले म्हणजे दिवाळीच्या टायमाला धुतलेल्या होत्या, मग त्याच्यानंतर धुतल्याच नाही. मग थोडासा वेळ बी होता आणि आज ऊन बी पडलेलं होतं, म्हणलं मग चला आता धुवून बी टाकू, म्हणजे मग वाळती पण. आणि एवढे आम्ही भरपूर असे गोदाड धुतलेले आहे.
तर हे पहा, आम्ही गोदाड्या पण धुवून टाकलेल्या आहे, म्हणजे भरपूर दिवस झाले होते आणि आज म्हणजे काही काम पण नव्हतं, उद्या सण आहे तर सणाचं घरातलं आवरायचंच होतं, तर ते म्हणे आज गोदाड्या पण धुवून टाकू आपण.
आणि सकाळी सकाळी कसं नंतरून मग भांडे कुंडे ते होतच आवरायचं, मग सकाळी गोदाड धुवून टाकल्या मग दिवसभर वाळा द्या. आणि टेरेसवर कसं वाळते दिवसभर ऊन राहतं, त्याच्यामुळे टेन्शन नाही राहत.
आम्ही आता घरावरतीच गोदाड्या वाळू घातलेल्या आहे. आणि हे पहा आपलं, आणि तिकडं नवीन घर पण दिसतंय थोडस, म्हणजे लांब आहे नवीन घर आपलं इथून, तरी पण दिसतंय. आणि आपली कपाशी इकडं रस्ता आहे, तिकडं आपलं म्हणजे एक मालगावचा कारखाना आहे तिकडं, पण थोडासा अंदाज दिसतोच इथून, कळतही दिसतो ना,
मग इथून पूर्ण दिसतो ना.
तो पाना दिसतो ना इथून. कपाशी पण आता एकदम भारी झालेली आहे आणि सोनपापडी पण वरती आलेली आहे लगेच.
बापरे, काय झालं आली का वरती?
कुरकुरे खाती. हे पा शंभू पण आम्ही वरती गेलो तो शंभू पण वरती यायला लागला. आणि औषधाच्या बाटल्या कुठून आणल्या दादा? हा कुठून आणल्या? अरे ते मोकळ्या बाटल्या दादा, टाकून द्यायच्या आता, फेकून द्यायच्या ना. शंभू काय करतो तू? हा तोंडात नाही घालू पिल्लू, तोंडात नाही घालायचं ना. तर हे पा आता ही रूम पण आमची एकदम व्यवस्थित आणि स्वच्छ आवरलेली आहे आणि तिकडं पण इकडची पण रूम आपली चांगली आवरलेली आहे. तर ताईचं पण अजून काही थोडासा पसारा बाहेर राहिला होता, ते ठेवायचं चालू आहे. ही पण रूम झाली ना ताई आता?
हा झाली ना आता, भरपूर टाइम गेला हिला पण एक घंटाभर लागलाच तरी बी.
हा ना, आणि छोट म्हणजे रूम मध्ये लईच पसारा राहतो, त्याच्यामुळे भरपूर टाइम लागतो. सकाळपासून आवरीत होतो आम्ही दोघी जणी.
चला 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 बाहेर, चला पटकन बाहेर.
आणि अजून इथं सुद्धा हॉलमध्ये सुद्धा भरपूर असा काही पसारा आहे.
ती आता उद्या बी आवरू,
आता ही रूम आम्हाला म्हणजे उद्या आवरायची आहे,
उद्या नाही तर परवा दिवशी आवरू.
तर आमची हॉल पण राहिलेलाच होता. आणि का होतंय उद्या तर पंचमी, पंचमीचं चालत नाही काही काम करायला.
हा बाई उद्या नाही आवडता येत, काय करू आजच घेऊ आवरून.
हा अजून भरपूर टाइम आहे, तर 3 तर आवरल्याच आता आणि एक तर तेव्हाच होऊन जाईल, मग दर्शित थोडा टाइम होईल आणि घेऊ आवरून.
हा ना मग. मग काय घेऊ फास्ट मध्ये आवरून, उद्या नाही घ्यायला चालणार आपल्याला.
हा ना मग शंभू आणि सोनपापडी पण सोफ्याच्या उशा काढले आणि दोघं पण खेळू राहिले.
ए चला बरं तुम्ही बाहेर चला, म्हणजे आवरून घ्यायचं, चला बरं.
तर आता डब्बे आणि ते सगळं पुसून झालेलं आहे आणि ताईचं चालू आहे घरं झाडायचे.
एवढे घर ते झाडून झाले का तू एवढ्या फरच्या सगळ्या पुसून घे, फरच्या पुसून झाल्या का मग बाकीचं आवरू आपण नंतर.
हा हा बरोबर. तर आत्ताच आता आमचं घरचं काम पण आवरलं आणि आम्ही वावरात निघालो. आणि आमच्या बकऱ्या पण पहा आलेल्या आहे.
पप्पा गेलेत बकऱ्या घेऊन. अरे ते बक. तर चला, आता आम्ही चाललेलो आहे वावरामध्ये आणि पाऊस पण झालेला आहे आम्हाला, कारण आमचं घरचं ते आवरलं आणि आम्हाला जायचं होतं वावरामध्ये. तर मध्येच पाऊस चालू झाला, तर 15 एक मिनिटं पाऊस चालू होता, म्हणजे चांगलं झालं थोडंसं, निब्बळ जागेवरून पाणी व्हायला लागलं होतं आणि आता लगेच बंद झालेलं आहे.
तर आता आपल्याला वावरात म्हणजे गवत आणायसाठी जायचं होतं आणि रोजच गवत आणतो आम्ही, तसं काही नाहीये, पण आज आता उद्यासाठी पण गवत आणायचं होतं आम्हाला.
कारण आज खरं तर लवकरच जायचं होतं वावरामध्ये, कारण उद्या नागपंचमी आहे. तर आमच्या तिकडं म्हणजे आपल्या आमच्या तिकडं म्हणजे सगळीकडेच तशी पद्धत राहती का नागपंचमीच्या दिवशी आपण कोणतंही गवत किंवा काही कापीत नसतो. त्यासाठी आपल्याला आदल्या दिवशी जेवढं म्हणजे त्या दिवशीसाठी गवत लागतं जनावरांसाठी, तेवढं आधीच आपल्याला कापून ठेवावं लागतं. तर थोडं लवकरच यायचं होतं, पण पाऊस पण चालू झालेला होता, त्यामुळं येता नाही आलं. आणि आता थोडं थोडं गवतावर बी पाणी आहे, तर म्हणलं आता जाऊ वावरामध्ये, पाहू येतात काय गवत कापता काही.
हे पहा ना, आता गवतावर पाणी आहे आणि आता म्हणजे गवत इतकं कापता नाही यायचं, पण आता 5-10 मिनिटांनी तर गवत कापावंच लागन, कारण की उद्यासाठी पण सगळं गवत घेऊन जायचंय.
घरात तुम्ही या घ्या. काय गवत आता.
तर हे आपलं वड आहे आणि वड्यामधलाच गवत कापायचं होतं, कारण की इकडे आमचा बोर पण आहे पुढं आणि बोरच्या अंगात जायला लय गवळ राहत, त्याच्यामुळे आज आम्ही इथलंच गवत कापणार आहे. तर आता ताई गवत पण कापायला लागलेलं आहे आणि आम्हाला उद्यासाठी 2-4 गठुडे गवत घेऊन जायचंय.
2-4 गठुडे घ्यायचे ना. आता हे पाणी गवतावर किती पाणी आहे, कसं काय नाव का ना बाई?
हा ना, पाऊस आला बुरबुर आणि पाणी केलं सगळं गवतावर.
हा ना, आपण थोडं लवकर यायला पाहिजेत, पण पाऊस आला, आपण तरी काय करणार त्याला?
आणि घरचं पण काम आवरायचं चालू होतं ना.
हा ना, एक तर उद्यासाठी किती मोठं गवत घेऊन ठेवू नये, तर घेऊ आता. काय हे काय गंज गवत आहे आपल्या वड्याला, कापू मग नंतर सुकायला टाकून देऊ.
हे मस्त गवत इथं होईन बर का.
गवत होईन, पण मग कापायची पंचायत आहे ना.
हा ना, लई पाणी गवतावर. तर आता आम्ही दोघी पण गवत कापायला लागलेलो आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे नागपंचमीच काही म्हणजे कोणतं काम करीत नाही वावरात, गवत पण कापीत नाही, खुरपायला पण चालत नाही. तर मग उद्यासाठीचं गवत आजच आम्ही घेऊन जाणार आहे. आणि
आणि एक चांगला बी फायदा आहे का गवत बी म्हणजे वावरातलं कोणतंच काम आपल्याला करायचं नाही राहत शेतीचं, तर तेवढाच आपल्याला एक आराम भेटतो त्या म्हणजे नागपंचमीच्या दिवशी. तर तिकडं पहा,
आमचे भाऊ पण आलेले आहे आमच्या सोबत गवत घेऊ लागायला.
तर आता आपण गवत कापूस राहिलो, तर आता पाहू किती गवत होतं किती नाही. मग नाही तर मग काही जर नाही झालं ना, तर मग बाकी दुसरीकडे जाऊ, दुसऱ्या वावरामध्ये, आहे की नाही?
जाऊ ना.
तर पहा किती मस्त गवत आहे आमच्या बांधाला. मक्काच्या कडाला इकडं एकदम असं मस्त घासासारखं गवत वाढलेलं आहे आणि भरपूर कापलं ना बाबा?
भरपूर कापला ना.
हा ना मग दोन चार गटूट व्हायला बी पाहिजे ना.
होतीन ना.
हा ना मग थोडं पाणी पण आता थोडं पाणी झटकल्यासारखं वाटू राहिलं बरं का.
झटकलं.
हा ना मग. कविता कविता ते तिकडे लांब गेली गवत कापायला. मला एवढं दिलं सोडून आणि पुढं कापू राहिली. आवर का पटपटा.
तुम्हाला तेवढीच मजून जास्त आहे.
काय?
गवत.
हा का, बरं आहे मग. काप ना मग पटापटा, तू जास्त गठुडे होतील. तर चला आता वावरात चाललेलो आहे आणि गवत बी ठेवून आलो. चौघांनी चार गठुडे पण आणलेले आता. आणि भरपूर अशी काही म्हणजे आमच्या आज गवताचं चालू आहे धावपळ, कारण उद्यासाठी आपलं काही गवत नाही कापायचं. तर आता गिन्नी गवत आणायला चाललं. चला आता गिन्नी गवताच्या वावरात सगळे.
तर हे पा, गिन्नी गवत आणायला चाललो होतो आम्ही आणि भाऊ आणि शंभूचे पप्पा पुढे चाललेले आणि ते पण त्यांच्या मागं. आम्ही चौघं पण गिन्नी गवत आणायला चाललेले आहे. ह्याच कोण म्हणलं ताई?
पाय ना, एवढं उचलणार नाही ना ग, लय वाढेल ना ते, त्याच्यामुळं म्हणलं मग बरं आहे असंच बांधेल.
दोन्हीकडून बांधून घेतलं ताई ना आणि उचलायला पण एकदम सोपं जातं. आणि आम्हाला दोघींना न्यायचंय, म्हणजे गिन्नी गवत आहे ना लई जड राहतं आणि म्हणजे वाढेला लई ते, त्याच्यामुळे एकटीला काही नेता येत नाही, म्हणून ताई ना गठुडच बांधलेलं आहे.
आणि त्याची म्हणजे हाईट भरपूर आहे, अशी 5-6 फूट वाढलेलं आहे ते. आणि त्याच्यामुळे मग एकटी एकटी न्यायचं म्हणल्यावर ती खाली असं म्हणजे चिक्काली खाली, त्याच्यामुळे व्यवस्थित नेता येत नाही. तर म्हणलं दोघीकून दोघी बांधला ना तर मग न्यायला बी बरं राहील. तर चला आता, हा ना मग लगेच जाऊ घरी आता एवढी घेऊन.
चला आता घर जाऊ घरी. तर आताच आम्ही गवत आणि ते पण आणलेलं आहे आणि घरी आल्याच नंतर झाडून पण झालेलं आहे. म्हणजे आज भरपूर गवत आणलं आणि गिन्नी गवत पण आणून ठेवलं आणि झाडून पण झालं. आता सगळे काम आवरले.
तर आता आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि बाकी सगळं नागपंचमीचा तर उद्याच आहे, तर मग भेटूया नागपंचमीच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.